नगर जिल्ह्यातील नगर मनमाड रस्ता हा गेल्या 15-20 वर्षापासून आहे तसाच आहे. खड्डे आहेत, अनेक शेकडो नागरिकांचे या ठिकाणी बळी गेलेले आहेत. या विषयावरती विखे पाटील देखील बोलायला, शेतकऱ्यांच्या दूध प्रश्नावरती विखे पाटलांनी काही वर्षापूर्वी आंदोलन केलं होतं आणि आता शेतकऱ्यांना तो दुधाचा भाव 40 रुपये जो मिळायला पाहिजे होता तो अद्याप मिळालेला नाही. राहत्यातल्या किंवा शिर्डीत विधानसभा मतदारसंघामध्ये यंदा कोण अंदाजे उमेदवार राहील किंवा काय परिस्थिती राहील? विखे पाटील निवडून येतील का? पुन्हा एकदा लोकमताच्या जोरावरती खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी पुन्हा एकदा दिल्ली गाठलेली आहे. या वयात देखील ते कामगार आणि जनतेच्या बाजूने वेगवेगळे प्रश्न घेऊन दिल्ली मुंबई बरोबरच स्थानिक प्रश्नात त्यांनी लक्ष घातलं. काय सांगाल, प्राधान्याने कोणते प्रश्न मांडणार आहात?
नाही, प्रामुख्यानं या मतदारसंघाचे जे काही पाटपाण्याचे प्रश्न आहेत, प्रमुखतः ज्याप्रमाणे निळवंड्याचा डावा उजवा कालवा आहे त्याचे प्रश्न बरेच आहे की अजूनही अनेक गावात ते जे अपूर्ण कामं आहेत ती पूर्ण करणं, गावात पाणी गेलं ते पाणी देणं. प्रामुख्यानं राहाता आणि कोपरगाव तालुक्यामध्ये जो ब्लॉकचा विषय आहे, 2012 पासून ब्लॉक हा बंद करण्यात आलेला आहे, तो पूर्ववत ब्लॉकचं चालू करावं आणि आम्हाला सतत पाणी मिळालं पाहिजे अशा प्रकारची व्यवस्था झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी देखील मी करणार आहे. त्याचप्रमाणे 2005चा जो कायदा आहे की जे 8 TMC पाणी आपण सोडतो त्या शासनाच्या अध्यादेशाच्या नुसार त्याचं पुनर्विलोकन झालं पाहिजे. कारण जे 8 TMC पाणी सोडतो ते TMC पाणी जातानाच निम्मं वाहून जातं आणि निम्मं जे जातं ते तळाला असलेल्या पाण्यामध्ये जातं आणि त्याचा कुठेच उपयोग होत नाही. ना धड मला ना धड त्यांना अशा प्रकारची स्थिती आहे आणि म्हणून याच्यावर गंभीर विचार करण्याची वेळ आलेली आहे.
आता महायुती सरकार हे योजनांचा धडाका लावलेला आहे. लाडकी बहीण योजना असेल, मुख्यमंत्री प्रशिक्षण योजना, या योजनांकडे तुम्ही कसं बघतात? याने शाश्वत विकासाची काही शक्यता आहेत का?
नाही, विषय असा आहे खरं म्हणजे निवडणुका तोंडावर आल्यानंतर जनतेसाठी काही करायचं हा अत्यंत केविलवाणा प्रश्न आहे. जेव्हा जनतेसाठी जर करायचंच होतं तर त्यांनी सुरुवातीला सरकार आल्यावर करायला पाहिजे होतं. म्हणजे तुम्हाला मताचं राजकारण करायचं हे सिद्ध होतं. मताच्या राजकारणासाठी जर सरकार येणार असेल तर जनतेच्या दृष्टीनं ती भ्रमनिराश असेल. म्हणजे सरकार आल्यानंतर लोकप्रतिनिधी कोणी कोणत्या पक्षात सरकार असो त्याने जनतेचं हित साधून त्याच वेळेला हे योजना करायला पाहिजे होत्या. आज इलेक्शन महिन्यावर आहे म्हणून इलेक्शन घोषणा जर जाहीर होत तसेच ते जनतेचं मोठं दुर्दैव आहे. म्हणजे भूलभुलाया करायचा प्रकार आहे आणि जनतेने भुलू नये अशी माझी विनंती राहील.
कालच बातम्या होत्या की 100 रुपयाच्या स्टॅम्प ऐवजी आता नागरिकांना 500चं स्टॅम्प वापरावं लागणार आहे.
नाही, एकाकडनं योजनेचा इकडनं योजना नव्यानं सुरू करायची, दुसरीकडनं ते पैसे योजनेसाठी पैसे काढायचे, एकाची सबसिडी बंद करायची आणि दुसरीकडे द्यायची. हा जो डाव आहे आता जनतेच्या लक्षात येतो आहे आणि हे खरं आता भविष्यामध्ये बंद झालं पाहिजे आणि जनतेने हे बंद करण्यासाठी जनतेने ठरवलं पाहिजे.
नगर जिल्ह्यातील नगर मनमाड रस्ता हा गेल्या 15-20 वर्षापासून आहे तसाच आहे. खड्डे आहेत, अनेक शेकडो नागरिकांचे या ठिकाणी बळी गेलेले आहेत. या विषयावरती विखे पाटील देखील बोलायला तयार नाहीत.
नाही, मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगेल की ज्यावेळेला 2012ला मी खासदार होतो त्यावेळेला हे जे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं त्यावेळेला ते देखील मायनसच्या ह्याच्यामध्ये दिलं होतं. त्यावेळेला हे जे दिलेलं कॉन्ट्रॅक्ट होतं त्यावेळेचा जो त्यावेळेला BOT तत्वावर दिलं होतं आणि BOT तत्वाचा 6 महिने का काही महिने त्या 8 महिने चालवलं आणि तो BOTवाला पळून गेला. त्याचप्रमाणे नंतर जी ज्यावेळेला 2021ला आणि 2024ला 2-3 वेळा जी कॉन्ट्रॅक्ट दिली गेली ती लो लेवलला दिली. शेवटचं जे कॉन्ट्रॅक्ट दिलं ते लोनी 34% लोने दिलं आणि लोची माणसं म्हणजे यांनी कॉन्ट्रॅक्ट तर घ्यायलाच नाही पाहिजे. जर करता येत नसेल, त्यांचं जर इंजिनिअरिंग डोकं जर नव्हतं तर त्यांनी घ्यायला नाही पाहिजे, आहे त्या पैशामध्ये घ्यायला पाहिजे होतं. आणि खऱ्या अर्थानं ह्या ठेकेदाराचा याच्यामध्ये दोष आहे, अधिकारी यंत्रणेचा दोष आहे की ती त्यावेळेला याबाबत सरकारच्या राज्य किंवा केंद्र सरकारच्या निदर्शन आणायला पाहिजे होतं. आणि ज्यावेळेला मी 2012ला खासदार होतो 2 ते 14, त्यावेळेला हा नॅशनल हायवेमध्ये रस्ता घेतला होता. इतकी हेळसांड झाली, हा स्टेट हायवे 1.5-2 म्हणजे अनेक वर्ष ठेवला गेला. म्हणजे राज्य सरकारची इतकी गंभीर चूक आहे की स्टेट हायवे ठेवायची काहीच गरज नव्हती. ती जर नॅशनल हायवेकडे वर्ग झाला असतं तर पैसे ताबडतोब केंद्र सरकारने पाहिलं असतं. अशा अनेक गोष्टी, अनेक त्रुटी आहेत. मी या निमित्तानं एवढंच म्हणेन की मी आता या बाबतीत लक्ष आदरणीय गडकरी साहेबांचं वेधलेलं आहे, याबाबतचं पत्र मी दिलेलं आहे. आणि याच्यासाठी एक नवीन काही टेक्निक म्हणजे हे टेंडर न ठेवता HMAM म्हणून एक काही वेगळं टेक्निक आहे. मला ह्या थोडी माहिती मिळालेली आहे. मी याच्यात सूचित करतो राज्य सरकार, केंद्र सरकारला, टेंडरच्या प्रक्रियेच्याच अनुषंगाने जी काही दुसरी व्यवस्था असेल त्या व्यवस्थेमध्ये हे ते काढावं आणि हा रस्ता परिपूर्ण करून द्यावा, की जेणेकरून अनेक वर्ष भक्तांना येणाऱ्या सर्वांना त्रास होतो, अनेक जीव गेलेले आहेत. खरं म्हणजे जे मी तर यावर जाहीर करतो की जेवढे जीव गेलेले आहेत, हा या ज्या जे ठेकेदार आहेत की ज्यांच्या नालायकपणामुळं हे अनेक जीव गेले आहेत, त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा.
शेतकऱ्यांच्या दूध प्रश्नावरती विखे पाटलांनी काही वर्षापूर्वी आंदोलन केलं होतं आणि आता शेतकऱ्यांना तो दुधाचा भाव 40 रुपये जो मिळायला पाहिजे होता तो अद्याप मिळालेला नाही.
खरं म्हणजे दुधाच्या बाबतीमध्ये आज पाण्याची बाटली आपण पाहतो 20 रुपयाला मिळते. दुधाचा भाव ज्या पद्धतीने शेतकऱ्याला दिला जातो ही मात्र देशातल्या आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत चिंताजनक बाब आहे. आणि म्हणून आज मिळणाऱ्या हा जनावरांना खाऊ घालावं लागलं जे पशुखाद्य त्याच्या किमती इकडे भाव वाढवला का तिकडे किमती वाढवतात. अगोदर याच्या किमती वाढवल्यात, 5 रुपये ज्यावेळेला दिले गेले किमती एकावर, पण प्रत्येक शेतकऱ्याच्या हातात काही पडत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि हा दूध धंदा ज्याच्यावर प्रपंच अवलंबून एका बाजूला शेतीचे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. पाऊस आला का शेती होत नाही, अति पाऊस पडला तर शेती होत नाही, अनेक अनेक गोष्टी पाटपाणी नीटपणे मिळत नाही शेती आणि मिळावे खरं शेतीला भाव नसल्यामुळं जो शेती करेल तो कधी मला वाटतं फार थोडे लोक आहेत सांगणारे की आम्हाला खूप नफा झाला, पण आज भट्ट्यामध्ये हा धंदा चालू आहे, अशी एका बाजूला स्थिती. आणि म्हणून हा दुय्यम धंदा म्हणून जो शेतकरी करतात याला ऊर्जितावस्था दिली पाहिजे. आणि याच्यामध्ये असलेले अनेक प्रकार, मग ती भेसळ असेल अनेक गैरप्रकार ते थांबवले पाहिजे. आणि शेतकऱ्याला कमीत कमी 40 रुपये भाव प्रति लिटर दिला पाहिजे, अशी मागणी माझी आहे. सरकारकडे मी ती नोंदवलेली आहे आणि भविष्यात यासाठी माझी वाटचाल असणार.
महाविकास आघाडीतील घटक पक्ष म्हणून शिवसेना उबाठा गट हा विधानसभेच्या किती जागा लढणार आहे यंदा?
आणि आता याच्या बाबतीत मी काय त्या प्रक्रियेमध्ये नाहीये, आता उद्धव साहेबच सांगू शकते.
अच्छा, राहत्यातल्या किंवा शिर्डीत विधानसभा मतदारसंघामध्ये यंदा कोण अंदाजे उमेदवार राहील किंवा काय परिस्थिती राहील? विखे पाटील निवडून येतील का, काय शक्यता आहे?
नाही, आता महाविकास आघाडी जे ठरवेल ते त्याच्याबद्दलच बाकीत मी काही करू शकत नाही आणि कोण जिंकणार कोण हरणार याचं काही भाकीत मी करू शकत नाही.
एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं, एकंदरीत सरकारची नीती अशी आहे. त्याचबरोबर नगर मनमाडचा प्रश्न, शेतीतील प्रश्न, पाटपाण्याचा प्रश्न याच्यावरती राज्य आणि केंद्राकडे खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे निश्चितच दाद मागणार असल्याचं वीरभद्र पांगणासमोर राहत्यात त्यांनी आज सांगितलंय. गॉडफादर मीडिया, समीर बेगसह राहता.